नमस्कार मंडळी, Prabhas Kitchen मध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण एक वाटी रव्यापासून पौष्टिक आणि अगदी झटपट होणारी रेसिपी बनवणार आहोत. ही रेसिपी खाण्यास जितकी छान लागते तितकीच पौष्टिकसुद्धा आहे. रोजच्या चपाती भाजीचा कंटाळा आला असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे मी एक वाटी रवा घेतला आहे. जाड किंवा बारीक तुम्ही रवा वापरू शकता. त्यामध्येच मी अर्धी वाटी दहीसुद्धा घातलं आहे, म्हणजे मोजून 4 ते 5 चमचे दही घालायचं. घरचं किंवा बाहेरचं पॅकिंगचं दहीसुद्धा चालेल. आता यामध्ये काही भाज्या मी इथे घातलेल्या आहेत. अगोदरच भाज्या स्वच्छ करून कापून घेतलेल्या आहेत. भाज्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. बारीक चिरलेला कांदा, टॉमॅटो, किसलेलं गाजर, कोथिंबीर, शिमला मिरचीसुद्धा तुम्ही घालू शकता. सर्व भाज्यांचे प्रमाण तुम्ही गरजेनुसार कमी जास्त करू शकता. मिक्स करून घेतलं आहे. आता सारख्याच वाटीने अर्धी वाटी पाणीसुद्धा घालणार आहोत. पुन्हा मिक्स करून घेऊयात. आता हे मिश्रण आपल्याला मिक्सअप करून थोडा वेळ बाजूला ठेवून द्यायचं आहे. पटकन तोंडी लावण्यासाठी चटणी बनवून घेऊयात. तर या ठिकाणी मी अर्धी वाटी ओलं खोबरं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. त्यामध्येच आपल्याला लगेच 2 चमचे भाजलेली चण्याची डाळ घालायची. आलं आणि मिरचीचे तुकडे घालूयात आपण. तिखटानुसार घालू शकता, चवीनुसार मीठ घालूयात आणि कोथिंबीर घालून आपल्याला वाटून घ्यायचं आहे. यामध्ये गरजेनुसार पाणी घालून आपल्याला याची चटणी बनवून घ्यायची. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशी हिरवीगार चटणी तयार झालेली आहे. चटणी एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता चटणीला खमंग अशी फोडणी देऊयात. तर इथे या ठिकाणी फोडणीसाठी चमचाभर गरम तेलामध्ये हिंग, कढीपत्ता, मोहरी छान अशी तडतडून घ्यायची. आता ही फोडणी चटणीवर घालून व्यवस्थित आता आपण मिक्स करून घेऊयात. ही चटणी तुम्ही डोसा, इडली याबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर आता व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर या ठिकाणी आपली खोबऱ्याची चटणी झटपट तयार झालेली आहे, तुम्ही ते पाहू शकता. दुसरीकडे आपण जे मिश्रण बाजूला ठेवलं आहे ते आता घेऊयात. आता या मिश्रणामध्ये आपल्याला एक हिरवी मिरची चिरून घालायची. तुम्ही तिखटानुसार मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा घालूयात. आता यामध्ये पाव छोटा चमचा आपल्याला खाण्याचा सोडा घालायचा आहे, पण त्याआधी मिक्सअप करून घेऊयात. आता इथे मी पाव चमचा सोडा घातलेला आहे. त्यावरती आपण थोडंसं पाणी घालूया. रवा भिजल्यावरती फुलतो, तर मिश्रण जर घट्ट वाटलं तरच त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि मिश्रण एकजीव करून घेऊयात.
तर या ठिकाणी मिश्रण तयार झालं आहे. लगेचच याचे आपण आप्पे बनवून घेऊयात. गॅसवरती आप्पे पात्रात तेल घालायचं, चमच्याने मिश्रण सोडून घ्यायचं. मिश्रण घालताना गॅस मध्यम आचेवरती ठेवायचा, म्हणजे दुसरे बॅटर घालेपर्यंत तयार आप्पे खाली लागणार नाहीत. आता झाकण लावून 3 ते 4 मिनिटं आपण वाफवून घेऊयात. आता झाकण काढून घेतलंय. चमच्याने याची भाजलेली बाजू आपण वरती करून घेऊयात आणि दुसऱ्या बाजूने पुन्हा आपण हे आप्पे खरपूस असे भाजून घेणार आहोत. तर हे आप्पे पलटी करून झाल्यावर यावरती थोडंसं तेल पुन्हा आपल्याला घालायचं आहे. ही रेसिपी तुम्ही मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. आता दुसऱ्या बाजूने आपल्याला हे आप्पे मिनिटभर फक्त भाजून घ्यायचे. तर इथे पाहू शकता तुम्ही आपले इथे रव्याचे आप्पे तयार झालेले आहेत. एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. सर्व आप्पे आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. पुन्हा आपल्याला आप्पे पात्रामध्ये त्याच पद्धतीने तेल सोडून घ्यायचं आहे. तेल अगदी जास्त सोडू नये. राहिलेल्या बॅटरचे आता आपण आप्पे बनवून घेऊयात. तर तीच पद्धत वापरून मी दुसरे आप्पेसुद्धा इथे बनवून घेणार आहे. मिश्रण व्यवस्थित असं सोडून घेऊया. सर्व आप्पे तयार झालेत. आता तुम्हाला आवडेल त्या चटणीबरोबर तुम्ही हे आप्पे खाऊ शकता. मस्त असे जाळीदार, पौष्टिक, चवीला तर अप्रतिम लागतात. कोणतीही पूर्वतयारी न करता ही रेसिपी नाश्त्याला, मुलांच्या टिफिनला तुम्ही देऊ शकता. तुम्ही सुद्धा ही रेसिपी बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.